आजच्या या रावेर लोकसभाच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित आपल्या या देशाचे सर्वोच्च नेते, राष्ट्रीय राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादाश्री जयंतराव पाटील, आपल्या जळगाव जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्र भैयाजी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी पवार, जगन भाऊ सोनवणे, आमच्या रावेर यावल मतदारसंघाचे मला वाटतं आले नाही दादा, प्रतिभाताई शिंदे, माजी मंत्री व माजी आमदार ज्येष्ठ बंधू आमचे, ज्यांनी खरोखरच सुरुवातीला हाक दिली असे संतोष भाऊ भुसावळ नगरीचे शिल्पकार, एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. माजी मंत्री आप्पासो आमचे गुलाबरावजी देवकर साहेब, माजी मंत्री अण्णासाहेब सतीश अण्णा पाटील, राष्ट्रवादीचे निरीक्षक प्रसन्नजीतजी पाटील, माजी आमदार आमचे ज्येष्ठ निलकंठजी फालक साहेब, आमच्या रावेरचे माजी आमदार आमचे दादा अरुणदादा पाटील, मुनावरजी खान, अल्पसंख्याक आघाडी प्रदेशाध्यक्ष काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीचे नेता वंदनाताई पाटील, राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष दीपकजी मराठे, शहराध्यक्ष दुर्गेश ठाकूर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस भुसावळ तालुकाध्यक्ष शैलेशजी बोदडे, शहराध्यक्ष रवींद्रजी निकम, शिवसेनेचे भुसावळ तालुका प्रमुख संतोषजी सोनवणे, शहर प्रमुख दीपकजी धांडे, सर्वच मंचावर मान्यवर आणि समोर सर्व बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपणासमोर नॉन पॉलिटिकल, कुठलाही राजकारणाचा अनुभव नसलेला माणूस आपल्यासमोर उभा आहे.
आणि आता देशाची सर्वोच्च निवडणूक लढतो आहे आणि त्याचं ते म्हणजे साहेबांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, सर्वांनी माझ्यावर जो नवीन माणसावर विश्वास टाकला, खरोखरच मी भाग्यवान आहे. पण साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही, कारण माझ्याकडे एक मोठी प्रॉपर्टी आहे, ते विश्वास जनतेचा. आणि तो जनतेचा विश्वास काय असतो तो चांगल्या प्रकारे मी वयाच्या अठराव्या वर्षापासून पाहतोय. राजकारण येण्याचं कारण फक्त एकच आहे साहेब, की मी जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करता यावी. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा सुद्धा प्रत्येक वेळी काहीतरी देण्याची इच्छा माझी असायची हमेशा. आणि भुसावळकर, रावेर हा परिसर सर्व श्रुत आहे. माझ्या मेकॅनिक इंडस्ट्रीचा प्रवास सर्वांना कल्पना चांगल्या प्रकारे. एक सर्वसाधारण घरातला कुटुंबातला मुलगा आहे हे आपल्याला सर्वांना कल्पना आहे. म्हणून सर्वसाधारण शेतकऱ्याची सर्वांची जाणीव आहे. म्हणून हे प्रश्न मांडण्यासाठी समाजसेवेला शासनाची जोड मिळावी त्या निमित्ताने मी या क्षेत्रात आलो. आणि त्यालाही कारण तसंच आहे, म्हणजे मी आलो म्हणण्यापेक्षा मला कुठेतरी ओळखलं गेलं म्हणून काही मंडळींनी, म्हणजे संतोष भाऊ असतील, आपले बाकीचे आपले राजूभाऊ असतील, दादाभाऊ असतील, नंतर मग नंतर सतीश अण्णा, देवकर अप्पा, बाकी सर्व मंडळींनी साहेबांकडे किंवा जयंत पाटील साहेबांनी सर्वात पहिले मला वाटतं एकोणीसमध्ये हेलिपॅडवरती आपण चर्चा केली माझ्याशी. म्हणजे ही सर्व परिस्थिती अशी आली ना की म्हणजे काहीतरी ठरलेलं आहे माझ्या जीवनात की जनतेची सेवा कशी करायची, कशा पद्धतीने करायची आहे, काहीतरी त्याला चांगल्या प्रकारचं मोठं वळण द्यायचं आहे. तर तुम्हाला मी खरंच आश्वस्त करतो की आपण प्रामाणिकपणे काम करूया. मला बऱ्याच वेळा म्हणतात लोक की काहीतरी थोडंफार तुमचं अग्रेसिव्ह असायला पाहिजे, पण मला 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 सांगावं लागेल आपल्याला की मला जसा आहे तसा जनतेने इथपर्यंत आणलेला आहे, जमिनीपासून इथपर्यंत आणलेला आहे. त्यामुळे प्रामाणिकपणेच काम करेल, कारण प्रामाणिकपणे केलेलं काम त्याला डर नसतो, कुठलाही घबराट नसते. जर तुम्ही उन्नीस वीस काम करत असाल किंवा प्रॉब्लेमॅटिक काम करत असाल तर त्याला घाबरावं लागते. पण मी तुम्हाला सांगतो, प्रामाणिकता अशी आहे की माणसाला डर निर्माण होऊ देत नाही, त्यामुळेच इथपर्यंत उभा आहे. पण मी तुम्हाला सांगतो, आपल्या भुसावळचे प्रश्न तुम्हाला कल्पना असेल, कित्येक वर्षापासून बघतो, आजही एक एकच डेव्हलपमेंट झाली मला वाटतं संतोष भाऊच्या काळात मला वाटतं, त्याच्यानंतर ते काहीच नाही कुठलेच. आजही मला वाटतं आठ ते दहा दिवसातून पाणी येते. खरंच आहे, बरोबर आहे का? आठ ते दहा दिवसातून पाणी येते? किती दिवसातून पाणी येते? पंधरा दिवसातून. नाही, कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. पंधरा दिवसातून पाणी येते म्हणजे काय करायचं, स्टोरेज करायचं. मी तर एका काही गावांमध्ये फिरलो, ते साडेतीनशे गावं फिरलो, तीनशे ते साडेतीनशे गावं फिरलो. काही गावांमध्ये अजूनही टँक टाकी चाळीस रुपये टाकी, शंभर रुपये टाकीने पाणी घ्यावं लागते. काय शोकांतिका साहेब, किती वर्ष झालेत. ठीक आहे, तुम्ही म्हणता इतक्या वर्षानंतर इतके वर्ष काय केलं, पण चार दहा वर्षात काय केलं. मी माझ्या प्रतिनिधीला विचारेल, माझ्या लोकसभा प्रतिनिधी विचारेल, तुम्ही कधी विचार केला का हो? कुठल्या गावात जाऊन विचारलं का तुमच्या समस्या काय आहे?
कधी चार ज्या लोकसभेमध्ये तुमचे चार पाच आमदार असतील, सहा आमदार असतील, त्यांना बसवून तुम्ही विचारलं का की आपल्या पुढच्या ह्या मतदारसंघाचं नियोजन काय करायचं आहे, काय डेव्हलपमेंट करायची आहे, आहे का कुठलं विजन? कधी आपल्याकडे महिलांसाठी महिला महिला आमच्या ताई महिला आहेत, त्यांनी कधी महिलांसाठी प्रश्न विचारले का? तुमच्याकडे कधी सभा घेतल्यात का छोट्या मोठ्या? सांगा ताई साहेब, तुम्ही घेतला का कधी? मला सांगा की एवढं निष्क्रियपणाचं काम, त्याला कारण एकच आहे, कुठलीच मेहनत करावं लागत नाही, निवडून देतो आपण. कारण याच्यात जातीपातीचं फोड जातीपातीचं जे धोरण टाकतात ना, त्यामध्ये फोडाफोडी करतात ना, त्यामुळे त्यांना रेडीमेड मिळते. मी असं असं म्हणेन तुम्हाला, आता जो मोटो चालू आहे, हा सर्व जो चालू आहे ना, याला कंटिन्यू ठेवा. कुठलीही हवा येऊ द्या, कधीच त्याला वाहून जायचं नाही. वाटेल ते हवा येऊ द्या, तिला अशी दिवार टाका, आपण ते म्हणतो कुठली जोड आहे ना सिमेंटची, ती तशी दिवार टाका, कुठली हवा येऊ द्या, आम्ही जिथे तिथे राहणार आणि आम्ही मतदान फक्त तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच करणार. साहेब, माझ्याबद्दल काय काय झालं, आमचे भाऊ थोडेसे आता मोठ्या घरातल्या घरात राग असतो, भाऊंनी काय थोडंसं रागात डमी उमेदवार म्हटलं तर भाऊ त्यांनी पकडून घेतलं हो तुमचा शब्द, पण भाऊंनी क्लिअर केलं काल. पण हा राग असतो ना घरातल्या घरात, मी माझ्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा होता हमेशा की माझे मोठे भाऊ आहे, त्यांनी सर्व सुरुवात केलेली आहे, माझ्यावर तर राग नक्की जाईल. आणि भाऊंनी मला अगदी प्रेमाने गळाला गळा भेटली आणि आज तुम्ही बघता हे सर्व त्यांचं फलित आहे. पण डमी उमेदवार जर आहे तर तुम्हाला प्रचार करायला जाण्याची गरज काय? कशासाठी जातात? अहो इथे जिंकलो आपण. एवढ्या पस्तीस वर्षाचं राजकारण करणारा माणूस एका डमी उमेदवारासाठी नवख्या उमेदवाराच्या समोर प्रचार करायला जातात, म्हणजे तिथे जिंकलो. पुढची जिंक जीत तर वेगळी आहे, पुढची जीत वेगळी आहे. काय बोलायचं, कसं बोलायचं, मला बोलायचं नाही. खरं म्हणजे त्यांची उंची खूप मोठी आहे, त्या राजकारणात मी फार लहान आहे. मी आधीच ठरवलं होतं की मी कोणाबद्दल बोलणार नाही, तरी माझ्याकडनं कधीही वेगळा शब्द निघणार नाही. पण असू द्या, आपण भुसावळला मुंबई भुसावळ मुंबई स्वतंत्र रेल्वेची जुनी मागणी अजून प्रलंबित आहे, तसेच काही त्याच्याबद्दल कधी कधी बोललेच नाही खासदार साहेब. किती प्रश्न सांगू, दीपनगरचं जे आहे ना वरणगाव, दीपनगर वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीचे कामगारांचे प्रश्न जसेचे तसे प्रलंबित आहे. कधी विचार केला ऑर्डनन्स फॅक्टरीचा प्रायव्हेटीकरणचा विषय चालू आहे. भुसावळमध्ये मोठा प्रकल्प येणार होता, एक लेटर दिलं साहेब, त्यांनी एक लेटर दिलं. अमरावतीच्या खासदाराने लेटर दिलं, तो प्रकल्प अमरावतीला गेला. म्हणजे काय, लोकसभे रायगड लोकसभा मतदारसंघाचं आपण त्यांचं मतदान घ्यायचं जनतेचं आणि त्यांना सुविधा नाही द्यायच्या, तर हा कुठला प्रकार आहे? एक भुसावळ जिल्ह्याचा प्रश्न पुढचा आहे, पण आत्ताची परिस्थिती अशी की गेल्या दहा वर्ष आपण सत्ता भोगली ना, आपल्याला रोजगार आणावे लागतील. सर्वसाधारण माणसाचे प्रश्न आहेत, शेती शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे नियोजनाचे प्रश्न आहेत, मेगा रिजर्वचे प्रश्न आहेत, बागडच्या धरणाचा प्रश्न आहे, जिगाव टाकळीचा प्रश्न आहे. मला आता नांदुऱ्याला, मी आता नांदुऱ्याचा प्रश्न इथे नाही पण तरी सांगतो, मला नांदुऱ्याला एक गेट आहे, तिथे एक एक तास तिथे तुम्हाला थांबावं लागते ह्या परिस्थितीत, आणि आपण भारत महासत्ता होईल म्हणतो. काय प्रकार आहे हे? लोकप्रतिनिधी दोन वेळा त्याचं उद्घाटन झालं गेटचं, दोन वेळा उद्घाटन झालं. तर मला असं म्हणायचं आहे की आपल्याला हायमस लॅम्पवाला खासदार पाहिजे की विजनरी लॅम्प खासदार पाहिजे? बोला, खासदार विजनरी पाहिजे की खासदार हायमस लॅम्पवाला पाहिजे? आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे, काहीतरी नवीन करावं लागेल आणि हे प्रश्न मांडायला पाहिजे. भरपूर प्रश्न आहेत, सर्वसाधारण माणसाचे प्रश्न आहेत, अल्पसंख्याकांचे प्रश्न आहेत, महिलांचे खूप मोठे प्रश्न आहेत, त्या कोणी मांडतच नाही. पण मी तुम्हाला एकच सांगेल, मी आश्वस्त करेल साहेबांना, महाविकास आघाडी नेत्यांना, आमचे उद्धव साहेब असतील, काँग्रेसचे राहुल गांधी साहेब असतील, आमचे मोठे साहेब असतील, सर्वांना आश्वस्त करेल, साहेब मी आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, आपला प्रामाणिकपणे या पक्षाचं काम करेल. आणि त्याचप्रमाणे जास्त बोलण्याविषयी एकच सांगेल मी तुम्हाला, प्रश्न खूप काही आहे माझ्याकडे, खूप काही प्रश्न आहे, अजून खूप येणार आहेत. शेती, शेतकरी, तरुण, सर्वसाधारण अल्पसंख्याक, रोजचे प्रश्न, हे सर्व काही आपल्याला करायचं आहे आणि ते मांडणार, ते मांडण्यासाठी आपल्याला आपला सेवक म्हणून मला तिथे पाठवायचं आहे आणि सेवक म्हणूनच काम करेल. तिथे येऊन काही मला कुठली खूप सत्ता भोगायची आणि खूप मजा करायची असं नाही आहे. तर मी आपल्याला आश्वस्त करेल, आपला विश्वासच माझी प्रॉपर्टी आहे. ही उमेदवारी माझी नसून आपली सर्वांची उमेदवारी आहे. आपल्याला ह्यावेळेस हा बदल घडवावाच लागेल आणि हे बदल घडल्याशिवाय आपल्याला कुणालाही पुढे जाता येणार नाही. मी हे शब्द देतो तुम्हाला, हा बदल घडला तर भरपूर लोकांना पुढे जाता येईल. आपण गेल्या पस्तीस वर्षात राजकारण बघताय, मला कुणाबद्दल बोलायचं नाही, पण तुम्हाला एकच आश्वस्त करेल की येणाऱ्या काळात आपले सर्व प्रश्न, सर्व जे काय असतील समस्या मी संसदेत मांडून त्याच्यावरती सोल्युशन काढेल, त्याच्यावरती पर्याय काढेल, त्याला रेंगाळा ठेवणार नाही. गेल्या कित्येक वर्षांत दरवर्षी प्रत्येक वर्षी तोच प्रश्न येतो, तेच आंदोलन होते, तेच सर्व काही होते, हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. त्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर तीन नंबरचं अनुक्रमांक तीन याच्या बटना बटनावरती बोट दाबून आपल्याला स्वतःला सर्वांना विजयी करायचा आहे आणि ही विजयी पताका आपल्या त्र्याऐंशी वर्षाचे नवीन योद्धा यांना आपल्याला द्यायची आहे. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.